आज आपण मस्त कुरकुरीत खमंग फांदीच्या भाजीच्या वड्या कशा बनवायच्या हे पाहणार आहेत. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. वड्या बनवण्यासाठी इथं मी फांदीची भाजी घेतलेली आहे. साधारण पाव किलो भाजी घेतलेली मी. भाजी अगोदर चांगली धुवून निथळून घ्यायची. तर मी अगोदरच भाजी चांगली धुवून निथळून घेतलेली आहे आणि छान अशी बारीक कापून घेतलेली आहे. तर लगेच त्याच्यामध्ये आपण पीठ घालूया. सुरुवातीला एक वाटी ज्वारीचं आणि एक वाटी बेसन घालायचं. लागलंच तर आपण थोडंफार नंतर ह्याच्यामध्ये पीठ घालू शकतो. छोट्या चमच्याने दोन चमचे तीळ घालायचे, एक चमचा जिरे घालायचे, एक ते दीड चमचा लाल तिखट घालायचं किंवा लाल तिखट तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे घाला. पाव चमचा हळद घालायची, एक चमचा गरम मसाला घालायचा. हे सगळे मसाले घालायचे म्हणजे वड्या खायला खूप छान लागतात खमंग. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि आता पाणी न घालता सगळं चांगलं एकत्र करून घ्यायचं. तर इथं मी ह्याच्यामध्ये एक वाटी कोथिंबीर सुद्धा घातलेली आहे. कोथिंबीर तुम्हाला घालायची असली तर घाला, नाही घातली तरी सुद्धा चालेल. कोथिंबीर घालायची आणि थोडं थोडं पाणी घालून थोडंसं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. पाणी अगदी थोडं थोडं घालायचं, एकदम जास्त पाणी घालायचं नाही. हे पीठ मळण्यासाठी अगदी थोडंसं पाणी लागतं. एवढं पीठ मळण्यासाठी फक्त तीन ते चार चमचे पाणी लागतं. त्यामुळे एकदम जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं आणि घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. आणि तुम्हाला जर ह्याच्यामध्ये परत थोडंसं पीठ घालायची गरज पडली तर वरून तुम्ही दोन दोन चमचे पीठ ह्याच्यामध्ये घालू शकता. मी सुरुवातीला एक वाटी ज्वारीचं आणि एक वाटी बेसन घातलेलं, तर तेच मला अगदी बरोबर झालेलं आहे. आणि थोडं थोडं पाणी घालून मस्त घट्टसर असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. तर लगेच आपण ह्याचे रोल बनवून घेऊया. अगोदर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे हाताला पीठ चिटकत नाही. आणि हे पहा अशा पद्धतीने मस्त असे रोल बनवून घ्यायचे. रोल तुम्ही लहान मोठे तुमच्या हिशोबाने बनवून घ्या. तुम्हाला ज्या भांड्यात उकडून घ्यायचे आहेत त्याप्रमाणे लहान मोठे बनवून घ्यायचे. तर हे पहा मी सगळे रोल बनवून घेतले आहेत. आणि तोपर्यंत स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं. पाणी चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये स्टीमरची प्लेट ठेवायची. प्लेटला अगोदर चांगलं तेल लावून घ्यायचं आणि लगेच त्याच्यावरती बनवून ठेवलेले रोल ठेवायचे. वरून झाकण ठेवायचं आणि दहा ते बारा मिनिटं रोल उकडून घ्यायचे आहेत. तर हे पहा मी बारा मिनिटं त्याच्यावरती झाकण ठेवलेलं. झाकण काढून घेऊया आणि रोल उकडलेत का पाहूया.
तर एखाद्या टूथपिकने रोल उकडलेत का पाहायचं. तर पहा बिलकुल त्याला पीठ चिटकलेलं नाही, मस्त असे रोल उकडलेले आहेत. लगेच आपण प्लेट काढून घेऊया आणि पूर्णपणे आपल्याला हे रोल गार करून घ्यायचे आहेत. गार झाल्याच्या नंतरच ह्याच्या आपण वड्या कापून घेऊया. मी दहा पंधरा मिनिटं रोल पूर्णपणे गार करून घेतलेले आहेत. तर लगेच त्याच्या आपण आता वड्या कापून घेऊया. आणि पहा मस्त अशा त्याच्या वड्या कापायला येतात. ह्या वड्या खायला एवढ्या छान लागतात ना, मस्त कुरकुरीत खमंग लागतात. आणि ह्या वड्या जर तुम्हाला तळायच्या नसल्या तर तुम्ही अशा सुद्धा खाऊ शकता, एकदम छान लागतात. किंवा जास्त तेलात तळायचे नसले तर तव्यावरती फक्त तीन चार चमचे तेल टाकायचं आणि दोन्ही बाजूनी मस्त वड्या तळून घ्यायच्या. तर हे पहा इथं मी सगळ्या वड्या कापून घेतल्या आहेत. तर लगेच आपण तळून घेऊया. तर गॅसवर मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यात असे एक एक करून वड्या सोडून घ्यायच्या. तेलात बसते एवढ्या वड्या सोडून घ्यायच्या. तर तेलात बसते एवढ्या वड्या मी सोडून घेतल्या आहेत. मध्यम गॅस ठेवायचा आणि दोन्ही बाजूनी छान कुरकुरीत होईपर्यंत वड्या तळून घ्यायच्या. तर हे पहा मी दोन तीन वेळा पलटी करून छान कुरकुरीत होईपर्यंत वड्या तळून घेतल्या आहेत. या वड्या तळायला जास्त वेळ लागत नाही, तीन ते चार मिनिटात छान कुरकुरीत वड्या तळून होत्यात. तर लगेच आपण काढून घेऊया. आणि बिलकुल तेलकट झालेल्या नाहीत, मस्त अशा वड्या आपल्या तळून झाल्यात. तर लगेच आपण सगळ्या काढून घेऊया. आणि राहिलेल्या सुद्धा वड्या मी सगळे छान अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेल्या आहेत. आणि मस्त वड्या आपल्या तयार आहेत. छान कुरकुरीत खमंग अशा वड्या आपल्या बनवून तयार झाल्यात. आणि चवीला एवढ्या छान लागतात ना ह्या वड्या खायला, एकदम मस्त खमंग वड्या लागतात. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.